लोकशाहीमध्ये एकमेकांवर आरोप करणं आपली नेहमीची पद्धती आहे, परंतु मी परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो की दौंड एक शांत तालुका म्हणून आहे. अतिशय चांगली शेतीची अर्थव्यवस्था, यवत एक चांगली बाजारपेठ आहे. सामाजिक सलोखा कित्येक वर्ष आम्ही ठेवलेला आहे. असे काही प्रसंग घडत असतात. कधी कधी गावात राजकारणावरून सुद्धा असे प्रसंग घडल्याची अशी उदाहरणं आहेत, म्हणजे त्याला समाजाचाच अँगल द्यावा अशी स्थिती नाही. तर बाहेरच्या लोकांनी कुणीही आरोप करताना या भागातील जे काही सामाजिक स्वास्थ्य आहे हे खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. माझ्या दृष्टीनं कुणी आलं तरी आम्ही सगळेजण आमचा तालुका शांत करण्यासाठी सक्षम आहोत. अपघात झालाय त्याची जाणीव सगळ्यांना झालेली आहे. तुमच्या आता मला जो प्रश्न विचारला त्याचंच एक उत्तर आहे की कोणत्याही समाजाच्या कोणत्याही व्यक्तीने चुकीचं केलं तर त्याच्या स्वतःच्या समाजाच्या व्यक्तीने सुद्धा त्याच्या विरोधात पाऊल उचलायला मागं पुढं पाहिलं नाही, हा चुकीचा आहे. त्यामुळे सगळ्या समाजाला त्रास होतो. म्हणून आरोपीच्या समाजाच्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी त्याच्या विरोधात पावलं उचलता उचलताना मागं पुढं पाहिलं नाही. ही या भागातील संस्कृती आहे आणि ती पुढे जपण्याचा आणि नेण्याचा आमचा प्रयत्न राहील. आरोप झाले, मी त्याला फार गंभीरपणे घेतो.